भरपूर अशा पालकांच्या उपस्थितीत या ठिकाणी सर्व सन्मान्य सदस्यांची निवड झालेली आहे. त्यानंतर अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची सुद्धा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी निवड पार पडलेली आहे. अतिशय सुंदर अशी प्रक्रिया आपल्या शाळेमध्ये राबवल्या गेली आणि त्यानुसार लोकशाही पद्धतीने या ठिकाणी सर्व सन्मान्य सदस्यांचं या ठिकाणी निवड झालेली आहे. नवनिर्वाचित सर्व सदस्य, महिला सदस्य या ठिकाणी मी शाळेच्या वतीने सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. उमेदवार सर्वांना माहीत आहे. अध्यक्ष मी या ठिकाणी घोषणा करतो आहे. आपल्या या नवही उमेदवारामधून या ठिकाणी श्री चंद्रशेखर गायकवाड यांची अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. तसेच उपाध्यक्ष म्हणून रवींद्र वाडई यांची निवड झालेली आहे. त्यांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व सदस्यांचं मी पुन्हा एकदा नाव वाचून दाखवतो आहे. सौ इंदू गणेश चव्हाण, त्यानंतर हिरामन सोनुले, त्यानंतर ज्योत्स्ना वाडई, वृषाली पेटकुले, गजानन मुनेश्वर, मनोज गायकवाड, पूजा ठाकरे आणि शिक्षणप्रेमी म्हणून ज्ञानेश्वर सोनुले यांची सुद्धा निवड झालेली आहे. या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. सर्व सदस्यांचं, सर्व सन्मान्य सदस्य तथा अध्यक्ष, उपाध्यक्ष या ठिकाणी मी पुनश्च एकदा स्वागत करतो. या ठिकाणी आपण वळूया. आदरणीय मुख्याध्यापक यांना विनंती करतो की चंद्रशेखर गायकवाड यांची अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, त्यांचं स्वागत मुख्याध्यापक Khartade सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या गं ऑफिसमध्ये आहे. हा, करा. स्वागत. त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून रवींद्र वाढई यांची निवड झालेली आहे. मी साठवणे सरांना विनंती करतो की त्यांनी माननीय उपाध्यक्ष रवींद्र वाढई यांचं स्वागत करावं. साठवणे सर, स्वागत.
इकडे पहा.
त्यानंतर मी सौ इंदू गणेश चव्हाण यांचं स्वागत टेकाम मॅडम करेल अशी मी त्यांना विनंती करतो. पेढा देत चला. या मॅडम, पुष्पगुच्छ द्या मॅडमच्या हातात.
त्या आहेत चव्हाण मॅडम.
माझी पालक म्हणून अशी माझी जबाबदारी वाढली आहे की मुलाला भविष्यामध्ये कसं घडवता येईल, यासाठी कुठल्या प्रकारचे आपल्याला निर्णय घेता येईल, यासाठी मी ही समितीमध्ये सामील झालो आणि आज मी सदस्य म्हणून या समितीमध्ये आहो.
खरोखर हीच अपेक्षा आहे की वेळोवेळी आपण आपल्या ज्या काही शाळेच्या गोष्टी आहेत, ज्या काही आहे विषय आहे, ते सगळ्यांनी सर्वानुमते आपण हाताळूया. या ठिकाणी मी सर्वांचं एकदा आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला मी असं जाहीर करतो. बरोबर सर? बोलता.